नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे आज रविंद्र जैन हे यासाठी शेतीला भेट देण्यासाठी आलेले आहे आणि ते मागच्या वर्षी पण आलेले होते, पण त्यांना वाटलं यावर्षी पण यांनी एस आर टीवर लावलं किंवा नाही तेवढा ते भेट देण्यासाठी आलेले आहे. तरी आपण पाहू शकता, आता आपण त्यांना विचारू की एस आर टीबद्दल त्यांचं काय मत आहे आणि त्यांना एस आर टीबद्दल काय वाटते बुवा, की गव्हाची क्वालिटी कशी आहे, काय आहे, ते आता आपल्याला सांगणार आहे. अं, नमस्कार रवी भाऊ, तरी आपल्याला एस आर टीबद्दल कसं वाटलं हे?
नमस्कार. छान आहे.
हं.
मागच्या वर्षीसुद्धा मी आलो होतो तुमच्या शेतामध्ये, पण माझा या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता की हे काडी कचरं एवढी पूर्व मशागत न करता, काही नागट्टी न करता कसा गहू येऊ शकतो, बिना खताचा कसा गहू येऊ शकतो.
हां, बरोबर. हां हां हां
बिना खताचा नाही, पण मग म्हणजे पन्नास टक्के कमी केलं तुम्ही खत याला, दोन वेळ न देता एकच वेळ दिला समजा.
हां हां बरोबर.
आणि मागच्या वर्षीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की गव्हा तुम्ही दोन वेळा आलो होतो मी, मागच्या वेळेला आलो तेव्हा तुम्हाला सांगितलं की गहू किती होईल, कारण तुमचं पण पहिलंच वर्ष होतं, तुम्ही बोलले होते दहा पोते होईल म्हणून. मी तुम्हाला सांगितलं होतं की सोळा ते अठरा पोते गहू होईल, तुम्हाला झाला वाटते तेवढा.
हां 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 हं.
आणि ह्या वर्षीसुद्धा गव्हाची मांडण खूप चांगली आहे. मी सुद्धा आता पुढच्या वर्षी, ह्या वर्षी तर काही शक्य नाही आहे कारण मी सर्व तूर लावलेली आहे, पण पुढच्या वर्षी शक्यतो करीनच. आणि सगळ्यांना आवाहन करतो की ही शेती करा.
हां.
शंभर टक्के म्हणजे गव्हाची बि बियाण्याची मात्रा कमी, खताची मात्रा कमी आणि मेहनत कमी आणि उत्पादन जास्त.
आणि उत बरोबर बरोबर.
हे सूत्र जर शेतकऱ्यांनी सगळ्यांनी अवलंबलं किशोर शेठ यांचं, तर नक्की शेतकऱ्यांना याचा फायदा आहे. धन्यवाद.